नमस्कार, मी किरण दुसे, हिंदू जनजागृती समिती कोल्हापूर. आज छत्रपती शिवाजी महाराज चौक कोल्हापूर येथे समस्त हिंदुत्वनिष्ठ संघटना हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने आंदोलनाचं आयोजन केलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आताच काही दिवसापूर्वी इस्कॉनचे प्रमुख स्वामी चिन्मय कृष्णदास यांना बांगलादेशमध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि त्यापूर्वीपासून सातत्याने हिंदू बांधवांवर, भगिनींवर मोठ्या प्रमाणात अत्याचार बांगलादेशमध्ये होत आहे. आता सध्या भारताची स्थिती पाहता भारतामध्ये ज्या पद्धतीने शासन निर्माण झालेलं आहे, या शासनाने तात्काळ या सगळ्या घटनांमध्ये हस्तक्षेप करावा आणि बांगलादेशाला धडा शिकवावा अशा प्रकारची मागणी आज आंदोलनामध्ये आम्ही करत आहोत. त्याचबरोबर स्वामी चिन्मय कृष्णदास यांना तात्काळ मुक्त करण्यात यावं अशी सुद्धा मागणी आज आम्ही करत आहोत. आज या ठिकाणी हिंदू जनजागृती समितीसह कोल्हापूर शहरातील सर्व हिंदुत्वनिष्ठ संघटना, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, बजरंग दल, हिंदू एकता आंदोलन, इस्कॉन, श्री संप्रदाय, वारकरी संप्रदाय, सनातन संस्था अशा अनेक संघटना आणि संप्रदायाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे आणि त्यांनी सर्वांनी भारत सरकारला अशी विनंती केली आहे की तात्काळ भारत सरकारने या विषयात हस्तक्षेप करावा आणि बांगलादेश सरकारला योग्य ती कारवाई करावी अशी मागणी आम्ही करत आहोत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.